केज तालुक्यातील चिंचोलीमाळी येथे आमदार पंकजाताई मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रचंड अशी जाहीर सभा झाली. या जाहीर सभेला अंबासाखरचे चेअरमन रमेशराव आडसकर यांच्यासह रमाकांत मुंडे, संतोष हंगे, विजयकांत मुंडे, ऋषिकेश भैया आडसकर, भागवतराव नेटके, डॉक्टर योगिनी थोरात, विष्णू घुले, सुनील आबा गलांडे यांच्यासह अनेक मान्यवरांची यावेळी व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी केजच्या आमदार संगीता ठोंबरे यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितले की मापामध्ये पाप करणाऱ्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जनता यावेळी स्वीकारणार नाही. डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थ झालेल्या या सभेला आमदार संगीता ठोंबरे आणखी काय म्हणाल्या, पहा सविस्तरपणे.
पंकजाताई तुम आगे बढ़ो, पंकजाताई तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आम्हाला सांगताना सार्थ अभिमान वाटतो की आमच्या खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे असतील किंवा आपण असेल तर एक दोन रुपये नाही तर तब्बल दोन हजार कोटी रुपयाचा निधी तुमच्या माध्यमातून या तालुक्याला मिळाला. ही खरी विकासाची गंगा आहे असा आम्हाला सांगताना अभिमान वाटतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भ्रष्टाचारावर सगळेजणच बोलले या ठिकाणी, पण मी भ्रष्टाचारामधलं जिल्ह्यामधलं अतिशय चांगलं उदाहरण या ठिकाणी सांगेल. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जिल्हा परिषदमध्ये मागच्या काळामध्ये जेव्हा राष्ट्रवादीचा काळ होता त्यावेळेला शिक्षकांच्या बदल्या करण्यासाठी शिक्षकांना त्यांचे जोडे झिजवले तरी बदल्या होत नव्हत्या, किंबहुना सकाळ दुपार संध्याकाळ जरी आपण प्रमुख नेत्यांकडे गेलो तरी बदल्या होत नव्हत्या. पण भ्रष्टाचाराचं आणि भ्रष्टाचार रहित जे देश आपण स्वप्नात बघतोय ते स्वप्नातलं बीड जिल्हा तयार करण्यासाठी आपल्या सर्वांच्या आदरस्थान पालकमंत्र्यांनी ऑनलाईन बदल्या सुरू केल्या आणि आपल्याच जिल्ह्यातल्या नाही तर सगळ्या महाराष्ट्रातल्या बदल्या एका रात्रीत झाल्या असं इतिहासात घडणारं उदाहरण या ठिकाणी आपण बघतोय. त्यामुळं जिल्ह्यामध्ये होणाऱ्या बदल्या असतील किंवा आता तिथे कुठले तरी भाऊ म्हणले की हरभरा खरेदी असेल, ऊस खरेदी किंवा ऊसाचं माप असेल, याच्यामध्ये कितीही मापात पाप झालेला असेल तर ताईसाहेब मला सांगताना आनंद होतो की काल पश्चिम महाराष्ट्रातले एक मंत्री आले आणि देवळ्याला सभा होती, त्यावेळेला त्यांनी साहेबांचा उल्लेख करत असताना जो उल्लेख केला तर समोर बसणाऱ्या सर्व बांधवांच्या डोळ्यात पाणी होतं आणि ते सांगत होते की संसदेमध्ये आपल्या आदरस्थान आदरणीय मुंडे साहेबांनी झोनबंदीचा कायदा नियमात आणला आणि आम्हाला आमचा ऊस पाहिजे तिथे नेता आला. ज्यांना ऊसाचं खरं न्याय देण्याचं काम मुंडे साहेबांनी केलंय त्याला भाव देऊन न्याय देण्याचं काम मुंडे साहेबांनी केलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या प्रकारचं कुठलंच राजकारण होता कामा नये, एवढंच फक्त आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगेल. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडेंच्या जेव्हा प्रचारार्थ आपण सगळेजण या ठिकाणी उभे आहेत, ताईसाहेब, चिंचोली सर्कल हे अतिशय सधन सर्कल आहे. या सर्कलमध्ये शेतकरी बांधवांची खरं तर कुठलीच मागणी नसते, पण तुमचं आणि खासदार ताईंचं मी मनापासून अभिनंदन करेन की या भागामध्ये या भागाचा प्रश्न मिटवण्यासाठी मराठवाड्यामध्ये जे एकवीस टी एम सी पाणी हे त्यांच्या हक्काचं येणार आहे, त्या एकवीस टी एम सी पाण्यापैकी पाच टी एम सी पाणी हे मांजरा धरणामध्ये आणण्यासाठी कृष्णा भीमा अस्त्रीकरण योजना जी आहे ती योजना जर आपल्या मांजरा धरणामध्ये पाणी आणण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने बघायची असेल तर परत एकदा आपल्याला आपल्या संसदेमध्ये खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडेंना प्रचंड मताने निवडून द्यावं लागेल, तरच हा नदी जोड प्रकल्प यशस्वी होऊ शकेल. एवढीच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मागणी करते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कोळी महादेव व पारधी समाजाने खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडेंना जाहीर या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल त्या सगळ्या लोकांचे सुद्धा मनापासून खूप खूप अभिनंदन.
टाळ्यांच्या आवाजामध्ये पंकजा ताई तुम आगे बढ़ो, तुम्हारा साथ है. पंकजा ताई तुम आगे बढ़ो, पंकजा ताई तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.